चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी घडतात की आपल्याला असं वाटायला लागतं की बापरे, काहीतरी नकारात्मक ऊर्जा आहे आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये निर्माण झाली आहे किंवा काहीतरी वाईट बाधा आहे किंवा नजर बाधा झाली आहे, नजर दोष झाला आहे आपल्याला की आपल्या कुटुंबाला. कारण की कसं होतं, एकदमच आपल्या आयुष्यामध्ये अडथळे निर्माण व्हायला सुरुवात होते, आपल्या आनंदामध्ये विरजन म्हणजे बाधा निर्माण होते. एक प्रकारे काय होतं, या सर्व गोष्टी निर्माण झाल्या की मग त्या नकारात्मक ऊर्जेमुळे, त्या वाईट शक्तीमुळे आपल्या मानसिक, शारीरिकच नाही तर आपल्या आरोग्यावर तर परिणाम होतोच, पण सोबतच आपल्या बघायला गेलं तर आपला व्यवसाय असेल, नोकरी असेल, उद्योगधंदा असेल, या सर्व गोष्टींवर देखील त्याचा परिणाम दिसायला सुरुवात होत असते आणि सोबतच आपल्या आर्थिक समस्याही निर्माण व्हायला सुरुवात होत असते. तर अशा वेळेस आपण काय करावं हे आपल्याला सुचत नाही. सोबतच विनाकारण, काहीही कारण नसताना आपल्या घरात वादविवाद निर्माण होत आहेत, घरामध्ये व्यक्ती एकामागे एक आजारी पडत आहे, सोबतच आर्थिक उत्कर्ष आपल्या कुटुंबाचा होत नाही आहे, मेहनत कष्ट घेत आहात, सगळं काही करत आहात, पण कुठेतरी आलेली लक्ष्मी घरात टिकत नाही आहे. तर यासाठी अत्यंत प्रभावी असे पिवळ्या मोहरीचे आपल्याला तांत्रिक उपाय करायचे आहेत. आता आपण सांगू इच्छिते की हे जे उपाय आहेत तुम्हाला अमावस्या तिथी सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत करायचे आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा टायमिंग जो असतो आपल्याला कुठलेही वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी किंवा नजर दोष, नजर बाधा, एखाद्या वास्तूची असेल, व्यक्तीची नजर काढणं असेल, तर त्यासाठी सगळ्यात प्रभावी ती म्हणजे वेळ जी असते ती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळाच्या नंतरच आपल्याला हे उपाय तोडगे करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आता कार्तिक अमावस्या सुरू झालेली आहे आज आपली आणि उद्या समाप्ती होणार आहे. तर या कार्तिक अमावस्येच्या संध्याकाळी किंवा रात्री आपल्याला पिवळ्या मोहरीचे अत्यंत प्रभावी, सर्वात प्रभावी आपल्याला तांत्रिक उपाय किंवा तोडगे बघायचे आहेत. सोबतच आपल्याला कापुरासोबत संध्याकाळी एक गोष्ट देखील आपल्याला जाळायची आहे, जेणेकरून घरातील नकारात्मक ऊर्जा आणि सोबतच वाईट नजर बाधा असेल, घरामध्ये भांडण कटकट जी होत आहे ती संपूर्ण ती संपून जाईल आणि सोबतच घरातील अलक्ष्मी जाऊन घरामध्ये लक्ष्मी सुद्धा नांदेल. तर अशा प्रकारे संपूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा, नीट बघा, जेणेकरून तुम्हाला कुठले प्रश्न पडणार नाहीत. तर चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे का परवाच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं, जो अमावस्या तिथीचा मी व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये परत एकदा सांगते की अमावस्या तिथी जी आहे म्हणजेच कार्तिक दर्श अमावस्या, आज बुधवार आहे, 19 तारीख आहे. आज सकाळी 9:44 ही तिथी सुरू झालेली आहे अमावस्या तिथी, आणि याची समाप्ती उद्या 20 नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी 12:17 होणार आहे. म्हणजे आज दिवसभर अमावस्या तिथी असणार आहे. आणि आज तुम्ही प्रदोष काळानंतर म्हणजे संध्याकाळी 6च्या नंतर तुम्हाला जी मी आता उपाय तोडगे सांगणार आहे पिवळ्या मोहरीचे किंवा कापुरासोबत जी वस्तू आपल्याला जाळायची आहे, 2 वस्तू त्या, तर ते आपल्याला आपल्या प्रदोष काळाच्या नंतर म्हणजे संध्याकाळी किंवा रात्रीच करायचे आहे.
आता तुम्ही सगळ्यात महत्वाचं बघायला गेलं तर अमावस्या तिथी संपायच्या आधीच आपल्याला हे उपाय तोडगे, त्याच्या आधी जी काही संध्याकाळ किंवा रात्र येते त्या काळातच आपल्याला हे उपाय तोडगे करायचे असतात. आता सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगितलं की घरामध्ये जर काही वाईट शक्ती असेल, आपल्याला वाटतं की बघा सगळं काही चांगलं चालू आहे पण अचानक प्रमाणे आनंदामध्ये विरजण येतं, बाधा निर्माण होते, प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. आणि कसं आहे, आजकाल कोणालाच कोणाची प्रगती ही बघवत नाही. आजकाल सगळ्यांना एकमेकांमध्ये ईर्ष्या वाटते, सगळेजण तोंडावर चांगलं बोलणार पण मनामध्ये त्यांच्या काय चालू असतं, डोक्यात काय विचार असतो आपल्याला माहिती नसतं. एखाद्याने गाडी घेतली, एखाद्याने घर घेतलं, एखाद्याचं खूप चांगलं चालू आहे तर आपण सगळेजण कसं असतं तोंडावर चांगलं म्हणतात पण त्यांच्या मनात काय विचार असतो हे आपल्याला माहिती नसतं. मग कधी कधी काय होतं, त्या आनंदाला, आपल्या त्या आनंदाला एक प्रकारे म्हणतात ना की नजर लागणे असेल आणि ते नजर लागल्यामुळे काय होतं, मग घरामध्ये निगेटिव्ह विचार निर्माण होणे, नकारात्मक ऊर्जा क्रिएट होणे आणि सोबतच ती नकारात्मक ऊर्जा एकदा घरात प्रवेश झाली की आपल्याला शारीरिक दृष्ट्या जर बघायला गेलं तर मानसिक, आपल्या शारीरिक आणि आरोग्यावर त्याचा खूप जास्त परिणाम होत असतो. सोबत कोणी अशा काही व्यक्ती असतात जे आपल्याला त्यांचा विचार जरी केला तरी खूप जास्त त्रास होत असतो. तर ते सगळं काही किंवा आपल्याला ती व्यक्ती त्रास देते आहे तर ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी, सोबतच आपल्या घरातली जी काही अलक्ष्मी आहे ती बाहेर निघून जाण्यासाठी आणि घरामध्ये लक्ष्मी आणण्यासाठी सुद्धा हा पिवळ्या मोहरीचा उपाय जो आहे तो खूप प्रभावी मानला गेला आहे. तांत्रिक उपायासाठी खूप प्रभावी आहे पिवळी मोहरी. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्ही आज संध्याकाळी 6च्या नंतर पण हा उपाय करू शकता. आणि तुम्हाला काय करायचं आहे, पिवळी मोहरी आपल्याकडे असावी, पिवळी मोहरी घ्यायची आहे आपल्याला आणि नसेल तर आणून घ्या संध्याकाळच्या अगोदर. पिवळी मोहरी हातात घ्यायची आहे. त्याच्या अगोदर काय करायचं सांगते. तर तुम्हाला देवघरासमोर बसूनच हा उपाय तोडगा करायचा आहे. तुम्हाला देवघरामध्ये धूपदीप लावायचा आहे, आसनावरती बसायचं आहे आणि तुम्हाला हातामध्ये 6च्या नंतर संध्याकाळी हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी घेऊन आपल्या घरामध्ये जी काही अगरबत्तीची रक्षा असेल ती घ्यायची आहे, त्यामध्ये मिक्स करायची ती आणि एवढी घ्यायची की जेवढं आपलं घर आहे त्या घरातले जेवढे कोपरे असेल, टॉयलेट बाथरूम सोडून जेवढे कोपरे आहेत, जेवढे रूम्स आहेत त्याप्रमाणे आपल्याला ती पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे. छोटं घर असेल तर थोडीच घ्या, मोठं बंगला किंवा रो हाऊस किंवा काहीतरी घर मोठं असेल तर तुमचं तुम्ही जास्त घेऊ शकता त्या आपल्या रूम्स प्रमाणे, घराप्रमाणे. तर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या घरातली जी काही अगरबत्तीची रक्षा आहे ती मिक्स करायची आहे. ती मिक्स करून तुम्हाला संध्याकाळी 6च्या नंतर देवघरासमोर बसून धूपदीप लावून आसनावर बसायचं आहे. नित्यसेवेची पोथी यासाठी तुम्हाला लागणार आहे. त्यामुळे नित्यसेवेच्या पोथीमध्ये बघा तुम्हाला सगळ्यात शेवटी श्री वल्गा सुक्तम दिलेलं आहे. वल्गा सुक्तम हे आपल्याला ह्या पिवळी मोहरी हातात जी घेतलेली आहे, रक्षा आणि पिवळी मोहरी ती हातामध्ये अशी मूठ बांधायची आणि त्याच्यावर तुम्हाला 11 वेळेस वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. वल्गा सुक्त हे दिलेलं आहे. हे नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी खूप प्रभावी मानलं गेलेलं आहे. म्हणून सांगते आहे, घरातली अलक्ष्मीचा नाश करण्यासाठी हे आपण पिवळ्या मोहरीवरती जर वल्गा सुक्तमचं पठण केलं तर अतिशय उत्तम. आणि सोबतच तुम्हाला 11 वेळेस त्याच्यावर काल भैरवाष्टक स्तोत्रम देखील म्हणायचं आहे. काल भैरवाष्टक स्तोत्रम बद्दल सांगायलाच नको आहे. काल भैरवनाथ खरं सांगते, त्यांची जर आपण रोज सेवा जर आपल्या घरात झाली आणि अमावस्येला आपण पिवळ्या मोहरी हातात घेऊन, रक्षा हातात घेऊन जर त्यावेळेस 11 वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्र म्हटलं तर खरंच सांगते याशिवाय प्रभावी तोडगाच नाही. खरं सांगते तुम्हाला कुठलीच नजर बाधा होणार नाही, कुठली वाईट शक्ती तुम्हाला त्रास देणार नाही, नकारात्मक ऊर्जा कधी घरात प्रवेश करणार नाही आणि अलक्ष्मीचा देखील तुमच्या घरातला नाश होऊ शकतो. तर त्याच्यावर तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. परत सांगते, 11 वेळेस वल्गा सुक्तम, 11 वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्रम हे पठण करायचं आहे. पठण केल्यानंतर काय करायचं, ती हातामध्ये जी काही मोहरी आहे आणि रक्षा जी आहे ती तुम्हाला घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात टाकायची आहे. टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक रूमच्या कोपऱ्या कोपऱ्यात ती तुम्हाला ती विभूती आणि जी मोहरी आहे ती टाकायची आहे तुम्हाला. आणि ते टाकल्यानंतर झाडून घ्यायचं नाही, रात्रभर ती घरामध्ये राहू द्या, काही बिघडत नाही. तुम्ही सकाळी ज्यावेळेस झाडू मारता त्यावेळेसच ती घरातून ती आपल्याला झाडून ती आपल्याला सुपलीत घेऊन टाकून द्यायची आहे, निर्माल्यामध्ये किंवा कचऱ्यामध्ये टाकून द्यायची आहे. त्यामुळे जी त्यावेळेस टाकली की घर झाडायचं नाही, कोपऱ्या कोपऱ्यात ते आपल्याला टाकायची आहे. यामुळे खरंच सांगते, आता मी हे का सांगते, तथ्य काय आहे सत्य तुम्हाला सांगते की ज्यांनी कोणी आता दिवाळीमध्ये लक्ष्मी संच, जो दिवाळी संचचा बॉक्स होता, त्यांनी ज्यांनी कोणी सेवा केली असेल त्यांना माहिती आहे की आधी आपल्याला 15 दिवस जी सेवा करायची असते अलक्ष्मीची किंवा लक्ष्मी प्राप्तीची, त्याच्यामध्ये काय करतात, लक्ष्मीपूजनाच्या आधी 8 दिवस आपल्याला अलक्ष्मी घालवण्याचं त्यामध्ये सेवा असते. तीच काय, तर ही सेवा असते. पिवळी मोहरी रक्षा हातात घ्यायची, त्याच्यावरती 11 वेळेस वल्गा सुक्तम, 11 वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण करायचं आणि ते आपल्या कानाकोपऱ्यात संध्याकाळी टाकायचं असतं, जेणेकरून अलक्ष्मी आधी पूर्णपणे घालवायची घरातली आणि मग माता लक्ष्मी सेवा करायची. आणि किती छान योगायोग आहे बघा. आता आपली ही अमावस्या तिथी आहे. तुम्ही अमावस्या तिथीला जर आज उद्या जर तुम्ही हे प्रभावी पिवळ्या मोहरीचा तोडगा जर केला घरात, अलक्ष्मीचा नाश होईल, सोबत नकारात्मक ऊर्जा असेल, वाईट बाधा शक्ती सगळं काही निघून जाईल घरातून या पिवळ्या मोहरीचा तोडगा केल्यामुळे. आणि शुक्रवारी ज्यावेळेस आपली अमावस्या संपेल, शुक्रवारपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे, म्हणजेच आपल्या वैभव लक्ष्मीच्या सेवेला सुरुवात होणार आहे. किती पवित्र महिना आहे या महिना. तर या महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची भरभरून सेवा करू शकू. किती छान योगायोग आहे. म्हणून सांगते आहे, प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला असेल किंवा आज का होईना या अमावस्येपासून तुम्ही सुरुवात करा. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटतं घरामध्ये की बाई मला नकारात्मक वाटत आहे, निगेटिव्ह वाटत आहे, काहीतरी घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे, किंवा कुठेतरी असं वाटतं की तुम्हाला कुठेतरी तुमची आर्थिक प्रगती थांबलेली आहे, अलक्ष्मी त्रास देते आहे, तर त्यावेळेस तुम्ही संध्याकाळी 6च्या नंतर हा उपाय करू शकता. शनिवारी जर केला तर अतिशय उत्तम, इतर वेळेस आणि अमावस्या जर अमावस्या तर नक्कीच करा, प्रत्येक अमावस्येला करा आणि तुम्हाला इतकं छान बरं वाटेल, सकारात्मक पॉझिटिव्ह वाटेल ना हा उपाय केल्यावरती, खरंच सांगते. म्हणून सांगते की हे उपाय करायला विसरू नका. आता दुसरा जे आहे ते म्हणजेच काय, तर आपल्याला कापुरासोबत काही गोष्टी जाळायच्या आहेत. अमावस्येच्या संध्याकाळी 6च्या नंतरच हे उपाय करायचे आहेत. परत एकदा सांगते आहे, तर काय करायचं, देवघरासमोर आपण ज्यावेळेस धूप दीप लावतो संध्याकाळी, त्यानंतर एका पंतीमध्ये मातीची पंती घ्या किंवा तुम्ही एक दिवा घ्या, त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 किंवा तुम्हाला 4 कापराच्या वड्या घ्यायच्या, भीमसेनी कापूर घ्या किंवा साधा कापूर घ्या, ते घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 5 लवंग टाकायचे आहेत, अख्ख्या लवंग घ्यायच्या आहेत, तुटलेल्या चिरलेल्या घ्यायच्या नाही, अख्ख्या लवंग घ्यायच्या आहेत, त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत 5 लवंग, 4 कापूरची वडी, त्याच्यामध्ये तुम्हाला 2 किंवा 3 अशा वेलची तुम्हाला टाकायची आहेत, ज्याला बेलदोडे कोणी कोणी म्हणतं, विलायची टाकायची आहे. या तिन्ही वस्तू तुम्हाला काय करायच्या आहे, तुम्हाला तिथे देवघरासमोर तुम्हाला त्या प्रज्वलित करायच्या, म्हणजे त्या तुम्हाला जाळायच्या आहेत कापुरासोबत. आता जी लवंग आहे ती माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे, म्हणून सांगते आहे तुम्हाला हे उपाय करायचंच आहे आणि संध्याकाळीच करायचं आहे. तर ती तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे, त्याचा धूर करायचा आहे. ती ज्यावेळेस ते प्रज्वलित होईल त्यावेळेस तो जो दिवा प्रज्वलित झालेला आहे त्यावेळेस आपल्याला तो चालू आहे आणि संपेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला जप करायचा आहे किंवा इतर काही स्तोत्र मंत्र तुम्हाला येत असतील ते तुम्हाला तिथे पठण करायचे आहेत. ते प्रज्वलित झाल्यावरती 5-10 मिनिटं करायचं आहे. त्यानंतर ते विझल्यावर बघा धूर निर्माण होतो. तो जो धूर आहे पूर्ण घरातल्या कानाकोपऱ्यात तुम्हाला फिरवायचा आहे. फक्त टॉयलेट बाथरूम सोडायचं आणि सगळ्या घरात तो धूर जो आहे तो फिरवायचा आहे तुम्हाला. आहे आणि याने खूप छान असं घरामध्ये पॉझिटिव्ह वाटतं आणि आपल्याला जे काही म्हणतात ना की बा त्या नकारात्मक ऊर्जेने किंवा निगेटिव्ह आपल्याला त्या एनर्जीमुळे जे काही आपल्याला मानसिक, शारीरिक आणि आरोग्यावर परिणाम होतो आहे, आपल्या नोकरी, व्यवसाय, उद्योगधंद्यावर परिणाम होतो आहे, ते पूर्णपणे आपले जे आहे त्रास जो आहे तो पूर्णपणे तो त्याचा नाश होऊन जाईल आणि एक प्रकारे तुम्हाला घरामध्ये खूप छान असं पॉझिटिव्ह देखील वाटेल आणि घरात तुम्ही सोबत आपल्या अलक्ष्मी निघून लक्ष्मी सुद्धा आपल्या घरात नांदू शकेल. अशा प्रकारे हे दोन्ही उपाय करायला विसरू नका. प्रत्येक अमावस्येला करत जा आणि आज अमावस्याच आहे आणि सोबतच मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे, त्यामुळे नक्कीच माता लक्ष्मीची भरभरून सेवा आपल्याला पुढच्या महिन्यात करायची आहे. म्हणून आधी आपल्या घरातली अलक्ष्मी आज आणि उद्या दोन्ही दिवसात काढून टाका, जेणेकरून तुम्हाला खरं सांगते माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद मिळेल आणि घरामध्ये लक्ष्मी सुद्धा नांदेल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.